Praise the Lord. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुक्ती फौज चर्च घोटण यांच्या बावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमासाठी आम्ही आपल्या सर्वांना प्रेमळ आमंत्रण देत आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. वेळ संध्याकाळी पाच वाजता संदेश आणि रात्री साडेआठ वाजता सुस्वर भजनाचा कार्यक्रम.
ऐल तीरावर ऐल
स्थळ मुक्ती फौज चर्च घोटण.
माझी पैल
या विशेष प्रसंगी आपल्या भेटीस येणार आहे प्राध्यापक सुशील क्षत्रिय गुरुजी आणि टीम ख्रिस्त सेवा भजन मंडळ अहिल्यानगर, ब्रदर संजय चांदणे पाचोड, ब्रदर पीटर आल्हाट आणि बाळासाहेब खरात.
प्रभू रे मजला देवा
तसंच प्रमुख आकर्षण ढोलकीवर रावसाहेब मगर आणि तबल्यावर आशिष खरात.
पार.
कार्यक्रमाचे प्रचारक पास्टर पेत्रस मगर, सूत्रसंचालन राफेल साळवे, संयोजक बाळासाहेब साळवे आणि डेव्हिड गंगावणे. हा कार्यक्रम मुक्ती फौज भजनी मंडळ आणि महिला मंडळ प्रार्थना ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला आहे.
वादळ सुटले दिशा दिशातून, वादळ सुटले दिशा दिशातून, लाटांचेही तांडव नर्तन, लाटांचेही.
म्हणून तुम्ही सर्व प्रिय बंधू भगिनी, कुटुंबीय, मित्रमंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा आणि प्रभूच्या स्तुतीस भरभरून सामील व्हा. धन्यवाद आणि जय मसीह.